मध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या सभागृहामध्ये त्याला आपल्याला सूचित केलं की आदरणीय महसूल मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक नवीन समिती करून पानंद रस्त्यांचा प्रश्न निकाली काढण्याची जी आपली सरकारचा मानस आहे, माझी त्याच्यामध्ये एकच सूचना राहील. महाराष्ट्रामध्ये साधारणतः नाशिक असेल, नगर असेल, हे दोन तीनच जिल्हे अध्यक्ष महोदय असे आहेत की आमच्याकडचा शेतकरी हा शिवारामध्ये राहतो. अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकरी हे गावामध्ये राहतात आणि शेतीवर जातात आणि संध्याकाळी परत येतात, पण आमच्याकडचा प्रत्येक शेतकरी त्याच्या त्याच्या शेतामध्ये राहतो आणि त्याच्यामुळे स्वाभाविक आहे की दळणवळणाची, प्रत्येक घरापर्यंत जाण्याची ही शेत शिवाराची जी काही योजना आहे ती नाशिक आणि नगर आणि ह्या आसपासच्या जिल्ह्यांसाठी आपल्याला वेगळ्या पद्धतीची करावी लागेल आणि त्याच्यासाठी शासन कन्व्हर्जन्सच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून देईल, अशी मी एक मागणी या 293च्या प्रस्तावाच्या निमित्ताने करतो. त्याचबरोबर आज नाशिकमध्ये आमच्या चांदवड तालुक्याला D+ झोनचा दर्जा मिळालेला असताना तिथं नवीन मध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या सभागृहामध्ये त्याला आपल्याला सूचित केलं की आदरणीय महसूल मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक नवीन समिती करून पानंद रस्त्यांचा प्रश्न निकाली काढण्याची जी आपली सरकारचा मानस आहे, माझी त्याच्यामध्ये एकच सूचना राहील. महाराष्ट्रामध्ये साधारणतः नाशिक असेल, नगर असेल, हे दोन तीनच जिल्हे अध्यक्ष महोदय असे आहेत की आमच्याकडचा शेतकरी हा शिवारामध्ये राहतो. अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकरी हे गावामध्ये राहतात आणि शेतीवर जातात आणि संध्याकाळी परत येतात, पण आमच्याकडचा प्रत्येक शेतकरी त्याच्या त्याच्या शेतामध्ये राहतो आणि त्याच्यामुळे स्वाभाविक आहे की दळणवळणाची, प्रत्येक घरापर्यंत जाण्याची ही शेत शिवाराची जी काही योजना आहे ती नाशिक आणि नगर आणि ह्या आसपासच्या जिल्ह्यांसाठी आपल्याला वेगळ्या पद्धतीची करावी लागेल आणि त्याच्यासाठी शासन कन्व्हर्जन्सच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून देईल, अशी मी एक मागणी या 293च्या प्रस्तावाच्या निमित्ताने करतो. त्याचबरोबर आज नाशिकमध्ये आमच्या